आयुष्यभर ओव्हर ऍक्टिंग केली म्हणणाऱ्या जान्हवीला vishakha subhedar यांची सणसणीत चपराक. कहता है जोकर सारा जमाना, आधी हकीकत आधा फसाना. विनोदी कलाकाराला कायमच हलक्यात घेतात बाकीचे लोक. निकीबाई, तुम्ही पॅडी कांबळे यांना जोकर म्हणालात. आता जोकर म्हणजे कोण, तर जो आपले अश्रू लपवून लोकांचं manoranjan करतो, त्यांना हसवतो, तो म्हणजे जोकर. हे काम बाप जन्मात तुम्हाला जमणार नाही, त्यासाठी हिंमत लागते, ती तुमच्याकडे नाही. गेली अनेक वर्ष हे काम तो करतोय. उथळ पाण्याला खळखळाट फार हे विधान निकी आणि जान्हवीसाठी एकदम परफेक्ट आहे. आणि अगं ए मुली, तुझा जन्म कदाचित दोन हजारातला असावा आणि पॅडी यांनी आपल्या कामाची कारकिर्दीची सुरुवात एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये केलेली आहे. त्यांनी त्यांच्या नाटकाचे केलेले प्रयोग, त्यांच्यासाठी जमणारी गर्दी, छू बंड्या ज्याचे वेड अजून महाराष्ट्राला आहे, येड्यांची जत्रामधला नयनराव ही आणि अशी अनेक पात्र त्यांनी रंगवली आहेत. जान्हवी, तुझ्यासारख्या अर्ध्या हळकुंडाने पिवळे झालेले पंढरीनाथ ते नाही आहेत. गेली अनेक वर्ष रंगभूमीच्या रंगात न्हालेले ते पंढरीनाथ आहेत. आणि त्यांच्या विनोदाच्या टायमिंगबद्दल तू बोलायचं नाहीस, नखाची किंमत नाही आहे तुला. वर्षाताईंचा तू खूप अपमान केला आत्तापर्यंत. गेम आहे गेम आहे असं म्हणत मी दोन तीन एपिसोड पाहिले, पण तुम्ही तर थांबतच नाही आहात. ताईंनी ग्लॅमर मिळवून दिलं मराठी सिनेमाला. त्या काळी सोशल मीडिया नव्हता बाई. त्या काळातल्या कलाकारांवरच्या प्रेमामुळे नाटक सिनेमे हाऊसफुल व्हायचे. त्यांना कमी लेखणं बंद करा, जरा बोलताना भान ठेवा. विनोदामुळे जो माणूस जगलाय, टिकलाय, पन्नाशी पूर्ण झाली आहे, तो शांत आहे याचा अर्थ असा नाही की त्याला सेल्फ रिस्पेक्ट नाही. आता थोडं पॅडीबद्दल. पॅडी माऊली, तुझा खेळ तू खूप सभ्यपणे, हुशारीने, संयम बाळगून खेळतोयस मित्रा. इतकं हिडीस बोलल्यानंतरही तुझ्या तोंडून वाईट शब्द निघत नाही याबद्दल तुला सलाम. खचून जाऊ नकोस. टास्कमध्ये जोर लावून खेळ. तू वयाने मोठा आहेस आणि शिवाय माणूस म्हणून खूप मोठा आहेस हे दाखवून दिलंस. एक उत्तम रिॲक्टर असूनही तू रिॲक्ट झाला नाहीस, त्याबद्दल तुझे खूप खूप कौतुक. बाकी तुझ्या फळांनी मज्जा आणली. काय टायमिंग भन्नाट. निकीच्या अंगणात तू जाणारच नाही हे तू बरं नाही करत. खरं तर जा, रोज जा.